काय काय त्रास होता आपल्याला?
मानेचा त्रास होता, शोल्डरचा होता.
हम्म, हम्म. आणि कधीपासून होता त्रास हा?
वर्ष दीड वर्ष.
दीड वर्षापासून. हं? एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बऱ्यापैकी चांगलं होतं.
बऱ्यापैकी वाटेल. बस. कसं वाटतंय आता?
ठीक वाटेल.
ठीक वाटायला.
हो.
काय काय त्रास होता आपल्याला?
मानेचा त्रास होता, शोल्डरचा होता, पाठीचा होता, कमरेचा होता.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आणि कधीपासून होता त्रास हा?
हा वर्ष दीड वर्ष.
दीड वर्षापासून होता. आज आपण अं, पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हो.
हं? एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
बऱ्यापैकी चांगलं होतं.
बऱ्यापैकी वाटेल चांगलं. ओके.